नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन यामध्ये आपल्याला दोन पेपर दिसून येतं, एक Paper 1 आणि एक पेपर टू. मित्रांनो, आजचं पर्टिक्युलर सेशन यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन याचं पेपर क्रमांक वन याचा अभ्यास आपण कसं करायला हवं. फक्त अभ्यासच नाही तर संपूर्ण Paper 1 संबंधित हा मार्गदर्शक स्वरूपाचा व्हिडिओ लेक्चर आहे. याचं सिलेबस असू द्या, अभ्यासाचं पॅटर्न किंवा मोस्ट स्कोरिंग आपलं कुठलं भाग आहे, किंबहुना दोन हजार सव्वीसची जर महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट आपल्याला द्यायचं आहे तर त्यासाठी आपल्याला पात्रता काय असायला हवी ते सुद्धा आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र पहिल्यांदा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देत आहे किंबहुना ज्यांनी पूर्वी दिलेली आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वाचा आहे. सो लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही वर्षातून एकदा होते. कशासाठी तर असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी हे होत असतं. कोण आयोजित करतं ही परीक्षा तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जी आहे या परीक्षेचं आयोजन करतं. ऑफलाईन होत असतं, ऑनलाईन ही परीक्षा नसते. पात्रता काय आहे? पोस्ट ग्रॅज्युएशन उत्तीर्ण असावं किंबहुना मग अंतिम वर्ष म्हणजे जे स्टुडंट पोस्ट ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला आहे ते विद्यार्थी सुद्धा या परीक्षेसाठी एलिजिबल आहे. ठीक आहे. पर्टिक्युलर असिस्टंट प्रोफेसर पदासाठी हे एक्झामिनेशन होतं. ऑनलाईन अर्ज भरावं लागतं पण परीक्षा ही ऑफलाईन होतं. परीक्षेमध्ये पे पेन पेपर टाईप म्हणजे पर्टिक्युलर ऑफलाईन आपली परीक्षा आहे. ओके, तर या परीक्षेला जर आपण टार्गेट करीत आहात तर कंप्लीट कोर्स मित्रांनो अवेलेबल आहे. आता बघा काय आहे, पेपर वनचं टोटल दहा युनिटचा हा सिलेबस आहे. तर हे संपूर्ण दहा युनिट्स आपले यामध्ये कव्हर होत असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, आता दिवसेंदिवस महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं जे लेवल आहे तो वाढत आहे, त्यामुळे आपण आतापासून सुरुवात करा. या कंप्लीट कोर्सचा फायदा आपल्याला असं होणार की यामध्ये डेली बेसिसवर लाईव्ह सेशन तर असेलच, त्यामुळे तुम्हाला डाऊट कुठलं राहणार नाही. कुठल्याही परीक्षेच्या अनेक बुक्स अवेलेबल असतात, पण या अनेक बुकांपैकी जर फक्त आपण ग्लोबल ऑनलाईनचे नोट्स जरी यूज केले तर हंड्रेड पर्सेंट आपण परीक्षा पास होऊ शकता. यापूर्वी आपले अनेक विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय झालेले आहेत आणि त्यांनी सुद्धा नोट्स आपले वापरायचं आणि हे नोट्स कशा प्रकारे उपयोगी आहे हे नक्कीच तुम्हाला सांगितलेलं आहे. सरावासाठी M C Qs, P Y Qs, कारण बघा कुठल्याही परीक्षेचं जर आपल्याला सिलेबस, पी वाय क्यूज आहे ना, लास्ट इयर पेपर कसं विचारलेलं या गोष्टी माहीत नसेल तर काही अर्थ नसतो. त्यामुळे पी वाय क्यूज सुद्धा महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो आपल्याला टेस्ट सुद्धा यामध्ये मिळतं. कोर्सची नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत दहा तारखेपासून, तर याला जॉईन करण्याची फीस तीन हजार आहे, डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतात. पहिला हा कॉमन पेपर आहे, सगळ्या विद्यार्थ्यांना सारखी असतो. Paper वन प्रमाणे पेपर टू देखील महत्त्वाचा आहे. तर पेपर टू मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economic, Marathi, chemistry, English, Hindi यासोबतच मित्रांनो लायब्ररी सायन्स देखील अवेलेबल आहे. फीस किती आहे? दहा हजार आहे. यावर डिस्काउंट मिळेल, मात्र आठ हजारमध्ये हा कोर्स अवेलेबल आहे विथ वन इयर व्हॅलिडिटी आणि Paper 1 हा फ्री ऑफ कॉस्ट असेल. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून कोर्सला जॉईन करा. जसं की तुम्हाला माहिती आहे की पी जीमध्ये आपल्याला कमीत कमी फिफ्टी फाईव्ह पर्सेंट पाहिजे आहे ना, आणि जर आपण कॅटेगरीमध्ये आहोत तर फिफ्टी गुण असेल तरीही आपण ह्या परीक्षेला बसू शकतो. ठीक आहे, तर परीक्षा कशी होते तर बघा, पहिला पेपर असतो हा कॉमन पेपर आहे, सगळ्यांना सारखा असतो. यामध्ये दहा युनिट आहे, पन्नास प्रश्न असतात आणि शंभर गुणांसाठी हा पहिला पेपर असतो एक तासासाठी. त्यानंतर लगेच दुसरा पेपर असतो, गॅप नसतं यामध्ये, पेपर टू. ठीक आहे, हा विषय आधारित असतो. म्हणजे समजा जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन हिस्ट्रीतून केलं तर पेपर टू आपला हिस्ट्री राहील, पॉलिटिकल सायन्समधून केलं तर पॉलिटिकल सायन्स राहील, किंबहुना अर्थशास्त्र असेल, जे काही कॉमर्सचे विषय असेल किंवा जे काही तुमचं पेपर टू आहे त्यामधून पेपर टू आपण देतो. शंभर प्रश्न असतात, दोनशे गुणांसाठी दोन तास, म्हणजे टोटल तीन तासाची ही परीक्षा होत असतं. एकूण दीडशे प्रश्न आणि तीनशे गुण, तीन तासाचा कालावधी आणि कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसतं. तर जे विद्यार्थी मित्र जे आहे पहिल्यांदा देत आहे त्यांनी लक्षात घ्या, दोनही पेपर एकच सत्रात होतात, बहुपर्यायी असतात, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न असतं, नकारात्मक गुण या परीक्षेमध्ये नसतं. घटक काय आहे तर Paper 1 मध्ये आपल्याला दहा युनिट्स दिलेले आहे. पहिली टीचिंग ॲप्टिट्यूडची युनिट आहे, दहा मार्काचं वेटेज आहे. रिसर्च ॲप्टिट्यूड हा दुसरा घटक दहा मार्कासाठी आणि कम्युनिकेशन हा तिसरा घटक आहे. हे तीनही युनिट आपण जवळपास जेव्हा अभ्यासाला सुरुवात करतो तर एक पर्टिक्युलर सिलेबस आपल्यासमोर असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सिलेबस जर आपल्यासमोर नाही तर अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे जर आपण परीक्षा देत आहात तर सर्वप्रथम मित्रांनो आपण काय करायचं आहे, सिलेबस काढा. फर्स्ट ऑफ ऑल खूप महत्त्वाचं आहे. तर यामधून अभ्यास करताना आपण टीचिंगपासून अभ्यास केला तर फार योग्य होईल. टीचिंग ॲप्टिट्यूडचे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहे जे आपल्याला हमखास करायला हवं आणि त्यातून प्रश्न येतातच. रिसर्च झालं, communication, logical reasoning, data interpretation and mathematical reasoning हे तीन जे युनिट दिलेले आहे ते गणितांवर आधारित आहे. खूप महत्त्वाच्या या युनिट आहे आणि तीस गुणांसाठी आपल्याला तीस पैकी तीस देखील या युनिटमधून आपण मिळवू शकतो. यानंतर I C टीचा भाग आहे, हायर एज्युकेशन आणि पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट आणि कम्प्रेहेन्शनचा भाग आहे.
तर अशा प्रकारचं हे शंभर गुण पन्नास प्रश्न विचारले जातं यामध्ये आणि एकच तास असतो. आता होतंय काय यामध्ये बघा, गणित पण आहे, लॉजिकल डेटा म्हणजे डी आय आणि मॅथमॅटिकल रिझनिंग. तर आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॅसेज सुद्धा आहे. तर ह्या चार भागांमध्ये जेव्हा आपण पेपरला जातो तेव्हा एक तास आपल्याला कमी पडतो. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर वनची बॅच सुरू होत आहे दहा तारखेपासून. कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, संपूर्ण गायडन्स आपल्याला यामध्ये मिळेल. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून आपण काय करा, कोर्सला जॉईन करा. एक वर्षाची व्हॅलिडिटी म्हणजे आज जरी जॉईन केलं तरी परीक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या कोर्सची व्हॅलिडिटी आहे. त्यामुळे लवकरात लवकर जॉईन करायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करा. Thank you so much.